नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण टिफिनसाठी रेसिपी बनवत आहोत. तर झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे आणि लहान मुलांना प्रचंड आवडणारी. नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने. तर आपल्याला पहिलं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आपल्याला मी इथे थोडा कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याने छान टेस्ट येते आपण कोणती पण भाजी बनवली तर. आता आपला कांदा परतत आहे. तिकडे मी एक साईडला एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो आपल्याला. आता टोमॅटो खूप महाग झालेले, शंभर रुपये किलो टोमॅटो झालेले आहेत, त्यामुळे कमी प्रमाणात वापरा. तर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक बटाटा पण टाकलेला आहे. तर बटाटा साल काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला एकदम असे बटाट्याचे ब्ला बारीक स्लाईस करून घ्यायचे आहेत. तर म्हण म्हणजे कसं भाजीमध्ये आपल्या लगेच शिजल्या जाणार. तर इथे आपलं सगळं कांदा, टोमॅटो, आपण बटाटे टाकलेले आहेत, मस्त तेलामध्ये परतून झालेले आहेत. तर त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे मी हिरवी मिरची, लसूण, जिरं, अद्रक आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची. त्याने काय होतं, आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे, खूप बारीक नाही वाटायचा, थोडा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे खाताना छान लागतो. परत एकदा सांगते तुम्हाला, मी लसूण घेतला आहे, अद्रक घेतला आहे, जिरे घेतले, लसूण घेतला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. तर आपण जो मसाला वाटलेला टाकल टाकला आहे तो मस्त तेलामध्ये त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण टाकलेली हळद. हळद पण आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा फ्लॉवर टाकत आहे मी. तर हा फ्लॉवर मी मीठ टाकून उकळून घेतलेला आहे. त्याचं कारण असं की फ्लॉवरचा खूप वास येतो, तर आपल्या भाजीचा वास यायला नको, त्यामुळे मीठ टाकून छान उकळून घ्यायची फ्लॉवर आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता फ्लावर पण आपला मस्त मसाल्यांमध्ये मिक्स झालेला आहे. आता त्यानंतर ही मुगाची डाळ मी अगोदर भिजत टाकलेली, ती पण आपण टाकून घेत आहोत. आणि त्यानंतर मस्त असं परतून घ्यायचं सगळं. आणि ही भाजी आपल्याला फक्त वाफेवर शिजवायची आहे. नक्की तुम्ही एकदा करून बघा ही भाजी, तुम्हाला कशी वाटली, तुमची भाजी कशी झाली नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.